नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आम्ही सर्व स्वामी भक्त चाललेलो आहोत पळसदरीला आणि आता 9:38ची ट्रेन कर्जतची येणार आहे. कर्जतवरून उतरून आम्ही खोपोलीला पुन्हा जाणार आहोत, म्हणजे पळसदरीचं खोपोलीचं ट्रेन पकडून पळसदरीला जाणार आहोत. मी भक्त बघा, स्वामी भक्त आमचे हे सर्व तयारी आहेत जाण्यासाठी, सज्ज झालेले आहेत.
पळसदरीला जाण्यासाठी तुम्हाला खोपोलीची ट्रेन पकडावी लागते किंवा कर्जतवरून येऊन तुम्ही खोपोलीला जाऊ शकता. खोपोलीला जाताना आम्ही ट्रेनमध्ये बसूनच नाश्ता केला. नाश्ता मस्तपैकी घरून बनवून आणलेलं होतं. मस्ती मजाक करत करत आम्ही
आता आम्ही अनुभव घेतोय पळसदरीला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
पळसदरीला पोचल्यानंतर तिथून उतरल्यानंतर तुम्ही निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घेत घेत श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये पोहोचू शकता.
चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे सर्व स्वामी भक्त कसे वाट काढत स्वामीच्या दर्शनासाठी चाललेले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या दर्शनासाठी निघालेले हे स्वामी भक्त. आणि इकडे
जंगलात चालल्यासारखं.
तर बघू शकता तुम्ही अनेक स्वामी भक्त इथे.
निसर्गरम्य वातावरणामध्ये चालत असताना आजूबाजूला दिसणारे परिसर तुम्हाला खूप मनाला आनंद देत असतील.
असं वाटतं की एक दिवस सुट्टी काढून यावंच इकडे,
यावं इथे, खरंच खूप सुंदर वातावरण.
निवांत बसा. आता जाताना बसूया आपण.
तिथे पुढे आंब्याची झाडं किती सुंदर आहेत बसायला बघ.
आम्ही फोटोशॉपी करून श्री स्वामी समर्थ मंदिराकडे निघालो. त्यावेळेस जाताना वाटेमध्ये
गावातून वाट काढत काढत आम्ही पळसदरीला निघालो. वाव, विहीर विहीर भारी आहे.
हा, हे पण चालेल.
20ला 4. तुम्हाला घ्यायचंय?
घ्या मला एक. हो, तर ही नदी बघा किती मोठी नदी आहे.
तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा इथे 22 दिवस मुक्काम झालेला होता, त्यामुळे येथील मठ खूप प्रसन्न वाटते. इथे आल्यानंतर निसर्गरम्य वातावरणाच्या कुशीमध्ये लपलेलं हे मठ खरंच मनाला खूप आनंद देतो. येथून तुम्ही काही तुमची खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता आणि मठात प्रवेश करू शकता. पण मठात प्रवेश करण्याआधी तुम्हाला बाहेरील काही फलकांवर इतिहास तुम्हाला वाचायला भेटेल. त्याचप्रमाणे तुम्हाला आल्यानंतर पाय धुण्यासाठी इथे पाण्याची सोय केली आहे. श्री स्वामी समर्थांचं भव्य मूर्ती सर्वप्रथम तुम्हाला इथे पाहायला भेटेल. त्यानंतर तुम्हाला काही फलक दिसतील ज्यावरती महाप्रसादाची वेळ आणि महाप्रसाद कक्षाकडे जाण्यासाठी रस्ता हे दिसेल. हेच ते महाप्रसाद कक्ष जिथे सर्व भाविक महाप्रसादासाठी थांबलेले असतात. आम्ही सर्वप्रथम या मठामध्ये रांगेत दर्शन घेण्यासाठी प्रवेश केला आणि श्री स्वामी समर्थाच्या मठामध्ये आम्ही दर्शन घेतलं. सकाळी लवकर गेल्यानंतर आम्हाला 11 वाजता आम्ही या मठामध्ये दर्शन घेत असताना 12 वाजताची आरती आम्हाला भेटली. आरती आणि महाप्रसाद घेऊन आम्ही या मंदिरामध्ये दर्शन घेऊन प्रसन्न झालो.
महाप्रसाद घेतल्यानंतर आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं अन्नछत्र मंडळामध्ये प्रवेश केलो. श्री स्वामी समर्थ मंदिरातील अन्नछत्रमध्ये आम्हाला महाप्रसाद घेताना खूप आनंद वाटत होता. त्याचप्रमाणे येथे आले महाप्रसाद घेतल्यानंतर तुम्हाला इथे तुमची स्वतःची ताटे स्वतः धुवावी लागतात.
ताट वगैरे सगळं जे काय असेल ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवायचं नाही आणि स्वतः स्वतः ताट धुवून काढायचं असतं मस्त पैकी छान. भारी मस्त.
हा, काय चांगलं वाटलं पळसदरीमध्ये?
छान वाटलं.
किती वेळा आलात?
पहिलीच वेळ आहे आमची.
पहिली वेळ आहे का? वा वा वा, माझी पण पहिली वेळ. खूप छान वाटलं मला पण.
छान वाटलं.
महाप्रसाद घेऊन बाहेर आल्यानंतर आम्हाला इथे दिंडीसुद्धा पाहायला भेटलं. त्यानंतर आम्ही फोटोशॉप करून थोडंसं गप्पा गोष्टी करण्यासाठी आमची टीम्स एका झाडाखाली बसून गप्पा गोष्टी करत राहिली. त्यानंतर प्रसन्नतेच्या वातावरणामध्ये आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. स्वामी भक्त हो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.